शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र विचार मंचावरून प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी केलं पस्तीस दिस दिवसापूर्वी तुम्हाला मी सांगितलं कुठला कागद तयार नसताना आपल्याला लढावं लागणार प्रत्येक कागदना कागद तयार करून घेण्याचं काम ज्या दिवशी आझाद मैदानला समन्वय संघाचं हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून या कामाला खऱ्या अर्थानं गती आली गती येत असतानाच इथं प्रोत्साहन काही ठिकाणाहून माहिती न देण्याच्यासाठी अनेक गोष्टी घडल्या गेल्या परंतु पाठपुरावा करणाऱ्यापैकी लोकांची शिंदे सर असतील आणि शिक्षक समन्वय संघाची सगळी प्रांज काम करणारी महत्वाची टीम असेल या सगळ्यांनी मिळून हे सगळं काही पुढं करत करत आज पस्तीसाव्या दिवसापर्यंत आल्यानंतर त्यांचा प्रवास खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या दिशेने सुरूच आहे या निगेटिव्हिटी अजिबात नाहीये लक्षात घ्या पण एका विशिष्ट उंचीवन केलेला गोष्ट तिथून परत जर खाली येत असेल आणि परत जायचं असेल तर माणसाला जीवाल कारण एखाद्या लहान मुलानं त्याचं खेळणं बनवलं आणि कुठेतरी ते मोडून टाकतो मुलांची चिडी तशी चिडा डोक्यात देण्याची गरज आहे विशेष याच्यामध्ये सांगायची बाब आहे की फाईलचा प्रवास सगळे आपले जसं ठरलेलं होतं तो जे असतील आम्ही सगळ्यांनी मिळून एक गोष्ट ठरवली होती की आपल्याला प्रवास जर सुकर करायचा असेल तर तो अर्थ विभागातूनच पूर्ण झालेला हवा तरच तो एकांकी निर्णय होणार नाही ज्यामुळे भविष्यातल्या अडचणी संपतील आणि म्हणून तो प्रवास सुकर दिशेने मागच्या आठवड्यातून ठिकाणी दाबली गेली परत मान्य मंत्री महोदयाकडे माध्यमातून आणि समन्वय संघाच्या पवित्र टीमनं वेळोवेळी भेट घेतली पाच सप्टेंबरला की सांगितलं बाबा या या ठिकाणी कुठेही थांबलेलं आहे आपल्याला लक्ष घालावं लागतं त्यानंतर तेरा तारखेला कालच्या तेरा तारखेला सुद्धा बारा तारखेला सायंकाळी साहेबांना सांगितलं की आता परत दिलंच आहे त्यांना तुम्हाला समज देण्याची गरज है। आहे आणि ते मंत्रालयातून बैठक घेतली त्यानंतर तो फैतो प्रवास पूर्णपणे सुकर झाला कधी कधी सुकर होता असताना शेवटच्या टप्प्यात गेल्यानंतर लाडक्या बहिणीलाच पैसे नाहीत म्हणून राज्याच्या तिजोरीत कडकडाने कुठल्या अर्थाने आपण पैसे द्यायचे असे अनेक कारण समोर एका प्रमोद प्रमोद व्यक्ती समोर आल्यानंतर कुठं तरी लिहिलं जातं पुनर्विचार व्हावा आणि पुनर्विचार होऊन त्या निर्णयातल्या एका विशिष्ट मुद्द्याला सांगितलं जातं की पुनर्विचार व्हावा आणि त्या मुद्द्याला आंदोलन करून फैल रिटर्न असते परंतु शिक्षण विभाग आणि या राज्याचे संविधान शिक्षण मंत्री अतिशय न्याय देण्याच्या भूमिकेत असल्यामुळं तात्काळ सर्व अधिकारी जिथे असतील त्यांना त्याचं तात्काळ बोलावलं आता ज्येष्ठ अर्ध्या तासापूर्वी त्या संदर्भातली जी विषय होता एक विषय असा होता पुनर्विचार खाली डोंगरी दुर्गम भागातील शाळांच्या पटसंख्येची आठ शिथिल करण्यासंदर्भातला होता आणि या शाळेवर किती कर्मचारी काम करतात नियुक्त कर्मचारी किती यापूर्वी किती शेवनिवृत्ती या या शाळेवरती किती सहा हजार तीनशे अडतीस शाळापैकी डोंगरी दुर्गम भागातल्या काही शाळा आहेत अशा एकंदरीत पूर्वीच्या काळामध्ये पाच शाळा होत्या असे सांगितले जायच्या पण आकडेवारी पाचशे शाळा जिथे मग पाचशे शाळा एकूण कर्मचारी काय आपला शिक्षण विभाग खऱ्या अर्थानं खरंच रात्र दिवस मला तुम्हाला माहितीसाठी सांगतो रविवारी सुद्धा शिक्षण विभागाची मंडळी मंत्रालयात हजर होती त्यांना काही गोष्टींची माहिती देणं गरजेच होती तात्काळ दिले गेले ही माहिती दिली परत पुनर्विचार व्हावा या मुद्द्याखाली परत आज एक विशिष्ट टिप्पणी सादर करून फाईल एका विशिष्ट दिशेला आली परंतु शिक्षण विभागाने आणि मंत्री महोदयाने डोळ्यात लक्ष पूर्ण चेन्नई रोडला स्वतः मंत्री महोदय बसलेले सध्या शिक्षण विभागात एस एम फोरला सगळ्या गोष्टी अवलोकन इथून त्यांना मेसेजद्वारे होत आहे आणि त्यांनी तात्काळ या संदर्भातला अवलोकन करून किती किती कर्मचाऱ्यांची संख्या तात्काळ अर्थ त्या त्यात काढलेल्या सेव्या त्रुटीला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं परंतु प्रवास व्यवस्थित उद्याच्या दिवसभरात पूर्ण क्लिअर होईल परत तु जर तुम्हाला असं वाटत असेल की येणाऱ्या मंत्रिमंडळाची बैठक तेवीस तारखेला होणार किती तेवीस आणि तेवीस तारखेनंतर तिथून पुढे आपल्याकडे राहतात फक्त दहा दिवस मग तुम्हाला असं वाटत असेल दहा दिवसात प्रत्येक दिवशी कॅबिनेट होईल हे डोक्यात ती ती फाईल ती नसती येणाऱ्या सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यायची असेल तर काय व्हावे लागेल ती जी आजची नसती आहे ती उद्या शुक्रवारी विषय सूचीमध्ये जायला पाहिजे की नाही विषय सूचीमध्ये जर गेली तर ती सोमवारच्या बैठकीत येणार आहे नसता ऐनवेळी विषय ऐनवेळी घेतलेला विषय आपल्याला धोकादायक होऊ शकतो त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे पुढच्या तुमच्या आयुष्यातले चार दिवस अत्यंत महत्वाचे शुक्रवार शनिवार रविवार आणि सोमवार त्याच्यामुळे सुट्ट्या आहेत शनिवार रविवारची सुट्टी आहे सोमवारी तेवीस तारखेची मंत्रिमंडळाची बैठक आहे आपण ताप्तीना मैदानात इथून घरी ते जाता ज्यांनी ट्रॅव्हल्स आणल्या त्यांनी ट्रॅव्हल्स पाठवून द्या माझी विनंती काय साहेब वेळ <laughs> कमी आहे पुन्हा ट्रॅव्हल्स घेऊन याची गरज पडणार नाही ट्रॅव्हल्स मध्ये पोते वर्तुळ जात्या विषय सांगायचा आहे की आता घरी बसलेली लोक आता मैदानात बोलवण्याची गरज आहे जोर पडला तर ताकद लावली तरच सोमवारच्या बैठकीचा विषय आणण्याचा तिथून पुढच्या कॅबिनेटला जर विषय आला आणि त्याच्यानंतर जर कॅबिनेट नाही झाली तर तुम्हाला सांगतो नऊ मार्च दोन हजार एकोणावीस ची पुनरावृत्ती होऊ शकते कारण एकशे सत्तावन्न दिवसात आनंद चालू होतं नंदुरबारच्या मंडळींनी सगळं माहिती आहे सोळाशे अठ्ठावीसच्या विषयाबाबतचा निर्णय झाला होता पटलावर मीडिया मीडियामध्ये आला होता दहा मार्चला आचारसंहिता लागली आणि नंतर तो विषय विद्यमान त्या काळातले त्यांनी नियम घातला काही कळायला तयार नाही म्हणून सोमवारच्या बैठकीला जो विषय आला म्हणजे त्याच्यानंतर एखादी मंत्रिमंडळाची बैठक जर झाली तर इतिवृत्त त्याच्यात कायम होईल ते इतिवृत्त कायम झालं त्याच्यानंतर शासन निर्णय घेत असते मंत्रिमंडळ निर्णय होऊन काही फायदा होणार नाही म्हणून ताकद लावण्याची गरज या चारच वर्षाची थी। जे बांधव घरी आहेत त्याला माझी कळकळीची विनंती आहे आम्ही डोळ्यात अंजण घालून तुमची कुठेही होऊ नये तिथं मैदानावर आलेले घरी बसे पोपड्या ते लोक आता खरंतर इथं आलेले त्यांच्या बांधवांना भागताना माझी विनंती आहे पोपऱ्या ते आंदोलन खरंच आता बंद झाली पाहिजे कारण आता आयुष्याची फक्त काहीच दिवस बाकी आहेत त्यांनाही सुद्धा विनंती त्यांनी प्रांजव पणही केलं त्यांचा नाग आमचं नाहीच आहे वारंवार विनंती करू नये तर तुम्ही केवळ अहमपणाची भूमिका घेत असेल आणि जर विषयाला भोग असत असेल तर मला असं वाटतं भोग घालण्याचं काम कोणी करण्याचा प्रयत्न करू नये प्रांजळपणे तुकारामजी शिंदे असतील पाठपुरावा करणारी सगळी टीम ही प्रांजळपणे भूमिका घेऊन मंत्रालयात दिवस दिवस सगळं काम करते आहे तुमच्या समोर उपस्थित दिसवामुळेही तेच सांगितलं होतं की इथून पुढच्या अनेक कॅबिनेट विषय शे येऊ शकत नाही इथे कॅबिनेट समोर गेला काही विषय आला नाही परंतु विषय येण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याच्यामुळे ताकद लावण्याची गरज आहे ही कॅबिनेट सोडून जर दुसरा विषय कॅबिनेट आला तर मला असं वाटतं शासन निर्णय निघण्याला बसू शकते याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत विषय यायचा असेल तर तुमची ताकद मैदानात असली पाहिजे तुमची ताकद म्हणजे आपल्या पालकाला ताकद पालक कोण तर मान्य शिक्षण मंत्री आणि शिक्षण मंत्री महोदयानं ताकद द्यायची असेल तर आपण या आणि तुम्हाला सांगतो पुढच्या अनेक गोष्टी टाळायच्या असतील मंत्रिमंडळ निर्णय झाल्यानंतर सुद्धा अनेक जाचिक आटी टाळायच्या असेल तर एक दबाव तयार करणं गरजेचं आहे आणि ते पवित्र शिक्षक समन्वय संघाच्या या मंचाच्या माध्यमातूनच त्यापूर्वी झालेलं आहे या पवित्र मंचावर आपण विश्वास ठेवला आहात तो विषय विश्वास आणि आनंद द्विगुणित करायचा असेल समोर नंतर तर त्याला ही चार दिवस पायाभरणी करावी लागणार आहे या चार दिवसात जी पायाभरणी करा ती सोमवारी त्या पटलावर अमटेल या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडण्याचा माझा काय होता तो मांडला आहे प्राणजी तुमच्या सगळ्या दिवशी आहे पुढची तीन दिवस अतिशय निर्णायक आहे मला असं वाटतं आपण भूमिका घ्यावी इथून पुढे जी काही बांधव घरी असतील त्यांनाही बोलून घेण्याचा प्रयत्न करा शनिवार रविवार सुट्टी असतील आता आमच्या सारखे विषय सांगतो आम्ही रजा टाकून आलो पंधरा दिवस विना वेतन म्हणजे इथून गेलं तर माझा पंधरा पर्सेंट पगार मिळत नाही अनेक लोकांना वाटतं की सुट्टी देत नाही तुम्हाला आर्जित आहेत आणि हक्काचे पण रच आहेत आरजीत रजेचा वापर करा उद्यापासून जे जी मंडळी असेल सोमवारी जर निर्णय झाला नाही तो विचार करा आपल्या समोर अंधार उभा राहिल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला मी खात्रीने या मंचावरून सांगतो कारण वेळ फार कमी आहे दहा ऑक्टोबरला निणी हवी कंडिशन कुठली परिस्थितीमध्ये माझी आचारसंहिता लागणार आहे मितृ पक्ष जस आचारसंहिता दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा आजच्या दिवशी लागणार आहे हरियाणाचा निकाल आठ तारखेला आहे त्याच्यामुळं आचारसंहिता थांबव निवड आठला जसा निकाल लागेल निवडून लागत नाही हो पत्रकार परिषद महाराष्ट्रात होईल आचारसंहिता लागेल मला सांगा तेवीस तारखेनंतर सात दिवसाचा विषय या महिन्याचा त्याच्यात मंत्रिमंडळाची बैठक दोन दिवसाला तीन दिवसाला होत राहील परंतु त्या निर्णयाला मूर्त स्वरूप शासन निर्णय घेणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आपलं टार्गेट मंत्रिमंडळ निर्णय का आपलं टार्गेट शासन निर्णय मंत्रिमंडळ निर्णय झाला होता याच्या अगोदर पण सोळाशे पंचवीस रावणचा तिथे टिप्पणी पण तयार होती मंत्रिमंडळ निर्णय म्हणजे ज्यावेळेस गुगलवर जातो ना आपण महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या साईटवर मंत्रिमंडळ निर्णय आणि शासन निर्णय मंत्रिमंडळ निर्णयाची तारीख ती तारीख शक्य का किस्ते परंतु शासन निर्मिती कुठे नाही त्याच्यामुळे असा कुठेतरी आता धोका होऊ नये याची खबरदारी मुख्यमंत्रीचे मानस पुत्र तक्रारजी शिंदे सर पण घेत आहेत आणि आपल्या पालकाला पाठिंबा देण्यासाठी आपण सुद्धा ती मैदानात देऊन खबरदारी घेतली पाहिजे एवढी नंबर विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो यानंतर मित्र मत्रामजी शिंदे सर यांना विनंती करतो